खोपोलीत मनसे ॲक्शन मोडवर, आम्हाल सोबत घेतल्याशिवाय निवडणुका पूर्ण होणार नाही, सतीश येरुणकर शहर अध्यक्ष.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही महिन्यात होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात सुद्धा विविध राजकीय पक्ष तयारीला लागले असून निवडणुकीच्या कामाला सुरुवात केली आहे. अशातच शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी ॲक्शन मोडवर आले असून शहर अध्यक्ष सतीश येरुणकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना खोपोलीच्या निवडणुका मनसे पक्षाला सोबत घेतल्याशिवाय पूर्ण होणार नाही असे मत मांडले आहे. काही दिवसापूर्वी सरकारने महाराष्ट्र राज्यात सर्व ठिकाणी मराठी भाषा बोलणे व मराठी पाट्या लावणे याबाबत आदेश दिले होते. त्यामुळे शहरात शाळा, कार्यालय व इतर ठिकाणी असलेले इंग्रजी भाषेतील फलक काढून मराठी भाषेत लावण्यात आले. परंतु खोपोलीतील आनंद शाळा, नॅशनल पब्लिक स्कूल या शाळांचे फलक इंग्रजी भाषेत असल्याने खोपोली मनसे कार्यकर्त्यांनी शाळेला भेट देत फलक मराठीत लावण्याचे पत्र देत विनंती केली. शाळेने विनंतीला मान देत शाळेच्या नावाचे फलक मराठी भाषेत लावले. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खोपोलीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी शहर अध्यक्ष सतीश येरुणकर, उपाध्यक्ष स्वप्नील शंकर कुंडले, शिळफाटा विभाग निहाल गायकवाड यांनी जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील काम केले असल्याचे सांगत शाळेचे मुख्याध्यापक यांचे आभार मानले. याप्रसंगी शहर अध्यक्ष सतीश येरुणकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना खोपोलीच्या निवडणुका मनसे पक्षाला सोबत घेतल्याशिवाय पूर्ण होणार नाही असे मत मांडले आहे. तर शहर उपाध्यक्ष स्वप्नील शंकर कुंडले व शिळफाटा विभाग निहाल गायकवाड यांनी पदाधिकारी रियाज शेख, श्रावण पवार, सूरज जाधव, नयन गायकवाड, नवीन देशमुख, राहुल कांबळे, प्रशांत वाघमरे, गणेश साळुंखे, ऋषिकेश भोगे यांचे आभार मानले.
मी प्रथम सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की आणि एक शोकांतिका व्यक्त करतो की आपण महाराष्ट्रात राहून सरकारी नियम, सरकारी अधिनियम काढून सुद्धा काही प्रशासकीय असो किंवा शाळा असो, नंतर औद्योगिक वसाहतामध्ये काही औद्योगिक कंपन्या आहेत त्याही अजूनही मराठी पाट्या लावत नाहीयेत. ह्याच्यावरती आमचा कटाक्ष आहे आणि याचं एक चांगलं उत्तर आमचे सर्व सहकारी म्हणजे स्वप्नील असतील, निहाल असेल, रियाज असेल, यांच्यामार्फत एक आनंद शाळा फाट्यावरती आनंद शाळा आणि नॅशनल स्कूल पब्लिक यांनी पत्र दिल्यानंतर आठ दिवसामध्ये त्यांनी मराठी पाटी आणि मराठी पाटी लावल्याबद्दल मी त्या शाळेंचाही आभार व्यक्त करतो. आणि असंच कार्य आमच्याकडनं वारंवार होईल आणि होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मनसेला घेतल्याशिवाय कुठला नगराध्यक्ष बसणार नाही, हेही मी तुम्हाला ठाम सांगतो की मनसेची ताकद तुम्हाला काही दिवसामध्ये खोपोली शहरामध्ये मनसेचा झंझावात काही दिवसामध्ये दिसेल. याचे तुम्हाला यांचा मी सर्व कार्यकर्त्यांनी सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत तुम्हाला मी खात्रीदायक सांगतो. आणि आमचे जे कार्यक्रम आहे आणि आम्ही कशा पद्धतीने कामं करतो हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि असेच आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम वारंवार आमच्याकडनं व आमच्या सर्व सहकार्याकडनं घडत राहतील.
एवढंच थांबतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी स्वप्नील शंकर कुंडले, शहर उपाध्यक्ष, अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, खोपोली शहर. <clears throat> बऱ्याच दिवसापासून शीळ फाट्यावरील अ, बरेचसे शाळा आहेत, त्यांच्या पाट्या हे देवनागरीमध्ये नसून इंग्लिशमध्ये होत्या. हे आम्ही आमचे शहर अध्यक्ष असेल, जिल्हा अध्यक्ष असेल, यांना आम्ही निदर्शन आणून दिले. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जितूभाई असतील स- अ, आणि आमचे अ, येरुणकर सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही श- प्र- प्र- विभागातील सर्व शाळांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचं सर्व शाळांनी मान सुद्धा राखला आणि आमच्या विनंतीवरून त्यांनी आठ दिवसाच्या आत या पाट्या चेंज केल्या. त्यामुळे आम्ही त्यांचं खूप आभारी आहोत आणि असंच शहरामध्ये आमचं काम चालू राहणार आहे.
महाराष्ट्र. मी निहार गायकवाड, शिलफाटा विभाग अध्यक्ष. अं, येत्या का काही दिवसापूर्वी आपल्या फाट्यावरील शाळेमध्ये अं, जे आस्थापनाचे त्यांचे नाव होते ते इंग्लिश इंग्रजी भाषेमध्ये असल्यामुळे त्यांना आम्ही पत्र टाकले. त्या पत्र टाकल्यानंतर त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन अं, येत्या कालामध्ये येत्या आठ दिवसामध्ये त्यांनी अं, त्या भाषेचं रूपांतर मराठी भाषेमध्ये ते पाट्या अं, हे रुजू केल्या. त्याचप्रमाणे अं, त्या शाळेंचे आम्ही आभार मानतो. तसेच आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं ते आमचे शहर जिल्हाध्यक्ष जितूभाई पाटील, तसेच शहराध्यक्ष सतीसाहेब येरुणकर, तसेच आमचे उपशहराध्यक्ष स्वप्नीलजी कुंडले आम्हाला सहकार्य लाभले आणि इथूनही पुढे आम्ही असेच अ, धडाडीचे काम कार्य करत राहू.